नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकाम आज बुद्ध पौर्णिमेबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आज वैशाख शुद्ध पौर्णिमा ते बुद्ध पौर्णिमा. या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं मी काही गोष्टी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. आजचा पवित्र असा दिवस आहे. गौतम बुद्ध यांचा आज जन्मदिवस. गौतम बुद्धांना बोधिसत्व वृक्षाखाली झालेलं ज्ञान आजच्याच दिवशी मिळालं. तसंच गौतम बुद्धांचं महापरिनिर्वाण याच दिवशी झालेलं आहे. असं आजची बुद्ध पौर्णिमा आणि या पौर्णिमेच्या निमित्तानं अत्यंत पवित्र असा दिवस. गौतम बुद्ध म्हणजे त्यागाची मूर्ती, शांती, त्याग, सत्य, अहिंसेचे प्रतीक तथागत गौतम बुद्ध, भारतीय तत्वज्ञ, तत्वचिंतक आणि बौद्ध धर्माचे संस्थापक असे गौतम बुद्ध. आणि त्यांनी बुद्ध पौर्णिमेच्या निमित्त जे जगाला ज्ञान दिलं, बुद्ध पौर्णिमेच्याच पवित्र दिवशी त्यांचा जन्म झाला. त्याच दिवशी त्यांना बोधिसत्वाच्या वृक्षासमोर ज्ञान झालं आणि महापरिनिर्वाण देखील त्यांचं याच ठिकाणी 80 वर्षी झालं. असे गौतम बुद्ध त्यांचा आज जन्मदिवस. हा जन्मदिवस भारत, श्रीलंका, जपान, चीन, म्यानमार, सिंगापूर, ब्रह्मदेश आदी 180 देशामध्ये साजरा केला जातो. आणि या पवित्र दिवशी सर्व ठिकाणी सार्वजनिक सुट्टी दिली जाते. आज जगाला शांततेचा संदेश देण्याची गरज आहे. जग कुठेतरी युद्धाच्या परिस्थितीमध्ये आहे. रशिया युक्रेन युद्ध आहे, आखातामध्ये इस्रायल हमास किंवा मुस्लिम राष्ट्रामध्ये चाललेलं युद्ध आहे.
आणि या अशा युद्धजन्य परिस्थितीवर शांततेशिवाय मार्ग निघणार नाही आणि अखिल मानवतेला शांततेचा संदेश बोधिसत्व गौतम बुद्धांनी दिलेला आहे आणि त्यामुळे हा जगाचा कारभार चाललेला आहे. जीवनातील, मानवी जीवनातील दुःख दूर करण्यासाठी गौतम बुद्धांनी आपला एक संदेश दिलेला, अहिंसेचा, शांततेचा, त्यागाचा आणि ज्ञानाचा. असे हे गौतम बुद्ध. आणि या गौतम बुद्धाच्या जन्माचा आज पवित्र दिवस. अहिंसा, सत्य, अस्तेय हा तत्व आहे आणि हे तत्व जीवनात अंगीकार केलं पाहिजे. राग, लोभ, द्वेष हा मनातनं काढला पाहिजे आणि समतेनं प्रत्येक गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. आपण ज्या वेळा समता प्रस्थापित करतो त्यावेळेला आपल्याला शांतीची अनुभूती होते. अशा ह्या बुद्ध पौर्णिमेच्या पवित्र दिवशी समस्त मानवजातीला, सर्व देश बांधवांना, सर्व लोकांना हार्दिक शुभेच्छा. आणि बुद्धांची शिकवण आणि त्यांचं तत्वज्ञान सोप्या भाषेतून जास्तीत जास्त जनतेपर्यंत नेण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्त आपल्याला एक ज्ञान मिळेल, एक बोधी मिळेल आणि आपण सर्व बोधिसत्व होऊ, ज्ञानी होऊ आणि आपल्यामध्ये राग, लोभ, द्वेष राहणार नाही आणि सतत अखंड मानवतेच्या कल्याणासाठी आपण झटू अशी अपेक्षा व्यक्त करू. परत आपल्या सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.